स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, ZP भरतीचं जे तुमचं टाईम टेबल आहे ते आलेलं आहे आणि तुमचे हॉल तिकीट पण आलेलं आहेत. मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे जे बी नवीन माहिती व नवीन नोटिफिकेशन येईल ते तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला भेटते. ठीक आहे, तर आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. कोणत्या पदासाठी टाईम टेबल आलेला आहे आणि कोणत्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, तर बघा इथं बघा मित्रांनो, इथं ZP time table इथं देण्यात आलेलं आहे. IBPS दे पहा, इथं IBPS ही जी तुमची एक्झाम आहे ते IBPS conduct करणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता पुढे बघा, ज्युनियर असिस्टंट 9 शिफ्ट देण्यात आले इथं 18, 19, 20 डिसेंबर. बघा 18, 19, 20, 20 डिसेंबर. सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट इथं 5व्या शिफ्टमध्ये बघा इथं 23 आणि 24 डिसेंबर. मित्रांनो, फार्मसी ऑफिसर इथं देण्यात आलेलं आहे 21 आणि 26 डिसेंबर. ठीक आहे, इथं शेड्यूल देण्यात आलेलं आहे, डेट बघू शकता इथं. ठीक आहे, शिफ्ट बघू शकता, रिपोर्टिंग टाईम इथं बघू शकता. संपूर्ण इथं अपडेट जे आहे मित्रांनो, इथं अपडेट देण्यात आलेले आहे, त्यामुळे बघू शकता तुम्ही इथं टाईम वगैरे सर्व देण्यात आले, शिफ्ट वगैरे. ठीक आहे, सेकंड सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटचं पण तसंच देण्यात आलेलं आहे, टाईम आहे, टेबल आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही इथं चेक करून घ्या तुमचा रिपोर्टिंग टाईम काय आहे काय नाही. मित्रांनो बघा, candidate apply for above post shall start receiving hall ticket. मित्रांनो, तुमचं हॉल तिकीट जे आहे ते 7 दिवसा अगोदर एक्झामसाठी तयार होऊन जातं, त्यामुळे तुम्हाला SMS आलेला असेल, SMS check करा आणि नजीकच्या सायबर कॅफेवर जाऊन पटकन आपलं हॉल तिकीट चेक काढून घ्या आणि एक्झामसाठी जा मित्रांनो. ठीक आहे, ऑल the best तुम्हाला एक्झामसाठी. मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.